शेतीपासून दुरावत चाललेला शेतकरी पुन्हा शेतीकडे वळावा या उद्देशाने कोकणात लावणी गावांना नवा साज येताना दिसतोय. याच दृष्टिकोनातून संगमेश्वर तालुक्यातील कासे गावात जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये गावठी आणि घाटी गटातील ऐंशीहून अधिक बैल जोड्या या स्पर्धेत सहभागी झाल्या आहेत. कमीत कमी वेळात शेत जमीन नांगरणाऱ्या बैलजोडीला विजयी घोषित करण्यात आलं. कोकणातील तरुण उदरनिर्वाहासाठी मुंबईकडे वळतो. याच अशा तरुणांना शेतीविषयी ओढ निर्माण व्हावी या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. ही स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली.
नमस्कार, मी रुपेश गोताळ, गाव कासे. एकता उत्कर्ष मंडळ आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण गेली चार वर्ष आपण शेतकरी नांगरणी स्पर्धेचं आयोजन करत आहोत आणि या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी टोटल अठ्ठ्याऐंशी जोड्यांचं आगमन या मैदानामध्ये झालेलं आहे आणि ह्या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की इथल्या शेतकऱ्याने शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय असेल, पालेभाजी व्यवसाय असेल, अशा व्यवसाय करून इथला तरुण वर्ग गावात राहिला पाहिजे. आणि ह्या कार्यक्रम अशासाठीच करायचा आहे जेणेकरून हा एकमेव नांगरणी स्पर्धा हा कार्यक्रम आहे की ह्या कार्यक्रमाच्या ताकद एवढी आहे की इथे शंभर शेतकरी आपण उभे करू शकतो.